होतो. राष्ट्र, धर्म, भाजप एवढंच सांगत होतो, दुसरं काय सांगत नाही. आणि चार माणसं जोडली का?
नमस्कार. माझा परिचय आता करून दिलेलाच आहे. मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, यामध्ये काम करून आता भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलो आहे. आणि किसान मोर्चा का दिला मला कळालं नाही, कारण मी व्यवसाय वकील आहे, काम केलं मजदूर क्षेत्रात, विद्यार्थी दशेत. पण आपल्याला सांगितलं की संघाने जे सांगितलं ते करायचं आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आणि हा सगळा विषय. परंतु मला एवढं चांगलं वाटलं, जसं आता मला परिचय करून देताना सांगितलं की भारतीय जनता पार्टी असा विषय आहे की ती प्रत्येक कार्यकर्त्यांना न्याय देते. मला राजकीय वारसा कुठला नाही आहे. माझे वडील पोलीस खात्यामध्ये होते. मी स्वतः असं नाही की माझ्याकडे काय बक्कळ संपत्ती आहे, काही नाही आहे. जे आजकाल लागतं माझ्याकडे 4 गाड्या असं काही नाही आहे. वकील व्यवसाय करतो, मास लीडर पण त्या बाबतीत नाही आहे. पण एक आहे, ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी जसं आता अण्णा बोलले की प्रामाणिकपणे, निस्वार्थीपणे, देशभक्ती, देव देश धर्माला स्मरून काम करणारे आपण कार्यकर्ते आहोत. त्यामुळे मलाच आश्चर्य वाटलं की जिल्हाध्यक्षावर नियुक्ती झाली तर मी म्हटलं ठीक आहे, कुठेतरी छोटं तालुका लेवलचं एखादं जबाबदारी मिळावी. पण नंतर कळालं की ह्या पक्षामध्ये खरंच न्याय मिळतो, पण प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. म्हणजे पैसा नाही, संपत्ती नाही, मोठा मास नाहीये किंवा मी गुंड आहे असं पण नाहीये, तरी पण मला जिल्हास्तरीय जबाबदारी दिली. म्हणजे आपण ज्या पक्षात काम करतो तो पक्ष निष्ठेला जाणतो. आपण एखादी खुर्ची उचलतो, इतर इतर ठिकाणी काय होतं, खुर्ची उचलताना कोण मला बघतंय का तर खुर्ची उचलतो. पण हा पक्ष असा नाहीये. तुम्ही निस्वार्थीपणे जेवढं या पक्षाला द्याल तर रिटर्न गिफ्ट तुम्हाला या ठिकाणी मिळतं. याचे उत्तम उदाहरण म्हणजे नरेंद्र मोदी सारखा चहावाला पंतप्रधान झाला, द्रौपदी मुर्मू एक संथाल कम्युनिटीची, हो साध्या एका संथाल कम्युनिटीची कम्युनिटी, आदिवासी कम्युनिटी, त्यातली एक महिला आज राष्ट्रपती झाली. म्हणजे हे किती मोठं भाग्य आहे. आणि हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच घडू शकतं की जे मध्यंतरी पिक्चर आला होता सुपर 30, अब नेता का बेटा नेता नहीं बनेगा, जो काबिलियत है वही नेता बनेगा. आता अण्णांचं मार्गदर्शन ऐकत होतो मी, काय संघर्ष आहे. मग ज्यावेळी कुत्रं पण विचारत नव्हतं, खरंच आहे वस्तुस्थिती अण्णा काय आहे, म्हणजे तुम्ही लोक येड्यात काढत असतील, कुठं येडा काम करतंय, याला काय अक्कल आहे का नाही.
काय काय असंच म्हणायचं.
मग त्यात वादळात दिवा लावलेला माणूस आणि आज ते हे जे स्वरूप बनतोय, म्हणजे अभिमानाने छाती फुगलीत ना आमच्यासारखी पण. म्हणजे पडता काळ पण बघितलाय, चांगला काळ पण बघितला अण्णा तुम्ही. त्यामुळे अण्णांचं मार्गदर्शन या रामानंद नगरला, कारण की त्यांनी तो पडता काळ संघर्ष केला, फार महत्वाचा आहे. कारण संघर्षात जो माणूस नेतृत्व तयार होतं तेच किती चांगला काळ आला. आता अण्णा म्हणू शकले असते माझी शिफारस, पण अण्णांना माहित आहे पक्षाची मर्यादा काय, मागायचं नाही,
मर्यादा मागाय नसतं काय
मागायचं नाही, मनाने मिळतं असं आहे.
मनात मिळतं.
त्यामुळे या पक्ष आहे, तुम्ही सगळे तरुण आहात, मला बरं वाटलं की सगळे तुम्ही तरुण आहात, तुम्ही काम करा. आगामी काळ आपले नेते उद्दिष्ट धरून घेऊन चाललेत. आज देशाची अर्थव्यवस्था किती स्ट्रॉंग आहे, काय त्या ट्रम्पचा घंटा काय फरक पडला नाही, किती टेरिफ वाढवतो.
काय करणार?
स्वदेशीचा नारा दिला, आज आपण बघितलं मार्केट एवढं जोरात आहे, अहो गणपती उत्सव एवढा जोरात सुरू साजरे झाले, काय त्या ट्रम्पला काही असर नाही पडला.
होय.
म्हणजे देशाचं नेतृत्व सक्षम आहे, त्यामुळे सगळं घडलं.
देशाचा आहे, राज्याचा आहे,
राज्याचं किती सक्षम आहे, देवाभाऊनी आज किती मोर्चे आले, सगळे हँडल केले.
भयानक सगळे हँडल केले.
मग आज जे संसदचे पंचायत जे स्वप्न आहे भारतीय जनता पार्टीचं, ते जर आपल्याला साकार करायचं असेल तर रामानंद नगर असेल, पलूस असेल, यासारख्या छोट्या ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत आपल्याला काम करणं गरजेचं आहे. आणि दुसरं कोण असणार, तुमच्यापैकीच उद्या या ठिकाणी लीडर असेल. मी कधी असा स्वप्न विचार केला नव्हता, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष, आपण म्हणतो this is not my cup of tea, हे मेरे बस की बात नाही. पण इथे सामूहिक असतं काम, इथं नेत्याला महत्व नाही, कार्यकर्त्याला महत्व आहे.
सामूहिक आहे.
आणि तुमचं कार्यकर्ता पद कोणी काढू शकत नाही. अण्णांना जरी आज सदस्य केलं नसतं, मला सदस्य केलं नसतं, मी कार्यकर्ताच होतो.
कार्यकर्ता.
<laughs>
आणि अण्णासारखा कार्यकर्ता, हाडामासाचा कार्यकर्ता, तुम्ही म्हणता ना वादळ आहे, म्हणजे काय जबरदस्त आहे. हा, म्हणजे आता हे सदस्य आहे, त्यापेक्षा वादळ हे किती मोठं विरोध आहे. हा?
माझी ओळख ही वादळ हीच ओळख आहे.
चांगली.
हा, त्यामुळे वादळ जसं कोण थांबवू शकत नाही, तसं भाजपलाही कोणी थांबवू शकत नाही, कारण की भाजपची सुरुवात वादळापासून झाली आहे.
नाही. हां. नाही.
त्यांनी अनुभव सांगितलं की कुंडलमध्ये आम्ही शाखा लावली, कुर्लीमध्ये एक शाखा लावली त्या काळात, म्हणजे म्हणजे जब ते अकेले तब नहीं डरेंगे, तो अब क्या डरेंगे जब साथ है इतने.
क्रांती. सही.
हा, म्हणजे तो काळात हे घाबरले नाही, तर आता काय घाबरण्याचा प्रश्नच नाही. आता सगळं पोलीस प्रशासन असेल, सगळं असेल, आज एक चांगलं पण एक हिंदुत्वाची लाट आले, आपण त्या लाटेवरती स्वार झालं पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे. जसं देशाचा कारभार पारदर्शक आहे, तसं आपल्या ग्रामपंचायतीचा कारभार पारदर्शक जाण्यासाठी आपण झटलं पाहिजे. माझं आंदोलन त्यासाठी होतं, म्हणजे आंदोलन केलं ना, खंत नव्हती मला. म्हटलं ओके साहेब तुम्ही एवढे मोठे आहे, या छोट्या आंदोलन कशाला पडता? म्हटलं भारतीय जनता पार्टीचं आंदोलन कुठलंही छोटं नसतं.
नाही.
हा, अण्णा एकटं वादळ होतं, पण आज ते मोठं आहे.
सुनामी झाले.
त्यामुळे ते कुठलंही वादळ किंवा कुठलाही कार्यक्रम हा छोटा नसतो. तो कार्यक्रम वांगी ग्रामपंचायतीपुरता होता, पण त्याच्यामुळे काय झालं माहितीये का, 10-12 ग्रामपंचायती पेटल्या. म्हणजे भ्रष्टाचार ग्रामपंचायतच्या स्तरावर जो भ्रष्टाचार होतोय, जसं राजीव गांधी म्हणायचे की 1 रुपया पाठवल्यावर 10-15 पैसे खाली येतात, आज 1 रुपया पाठवल्यावर 1 रुपया खाली येतोय, पण खाली गडबड 1 रुपयाची होत्या खाली, ही सगळी जबाबदारी आपल्या कार्यकर्त्याची आहे.
खाली येतोय 100%. उद्या ही पैसे पूर्ण येतात.
ते थांबलं पाहिजे, हे लिकेज थांबलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आज उद्दिष्ट त्यासाठी ते आंदोलन केलं की आम्हाला पारदर्शक कारभार पाहिजे आणि त्यामुळेच आपण निवडून आलो. स्वच्छ प्रतिमा, पारदर्शक कारभार, त्यामुळे भाजपा आहे. अटलजी असू दे, नरेंद्र मोदी असू दे, पारदर्शक आहे का त्यांच्यावरती कोण आरोप करू शकतो का? ती प्रतिमा आपण जपावं, पक्षाचं पावित्र्य जपावं. पक्ष फार मोठा होणार आहे, राहणार नाही. आता राहिलं कोण तिकडं? कोणच राहिलं नाही. सगळी मध्ये मला घ्या, मला घ्या, हा मी कधी येऊ, मी कधी येऊ. पण त्यातही पक्ष कोणाचा ऐकतो? अण्णासारख्या माणसाचा ऐकतो. का? कारण की त्यांनी जगवलं त्यावेळी संघर्ष.
संघर्ष.
त्यामुळे सगळ्यांना मी धन्यवाद मानतो, तुम्ही या ठिकाणी माझा सत्कार केला, मला बोलवलं. सहज गप्पा मला येईल मारू शकतो, कारण की मी संघटनेत चळवळीतलाच माणूस आहे. अण्णांबरोबर भेटून मला बरं वाटलं आज. म्हणजे असं वाटायचं की इथं भाजप आहे की नाही, पण अण्णा म्हटली आता भाजप आठवते मला.
<laughs>
त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद मागतो. धन्यवाद.
आता मी माझ्या गाडी.